हा जिल्हा परिषद शाळा बागा वस्ती नेकनूर या ठिकाणी शाळेची पाहणी करता आलो असताना या शाळेत शिक्षकांच्या गैरहाज हाजरीमुळे तिथं कुठल्याही प्रकारचे मुलं उपलब्ध नाहीत. मुलं शिक्षक टायमावर येत नाही म्हणून मुलं शाळेला येणार. आज हे आमच्या निदर्शनास आले आहे की शाळेची काय परिस्थिती ती बघा. शाळेला जर सकाळी जर अकरा वाजता जर शिक्षक जर सह्या करून जात असतील तर मुलं कशी येणार शाळेत? शाळेचा शा मुलांची कशी प्रगती होणार? आणि पुन्हा आपण आसपास म्हणतो की जिल्हा परिषद म- शाळेमध्ये मुलं येत नाहीत. त्याचं कारण हे आहे की वस्ती शाळा एवढा मोठा शासनाने खर्च हे करून जर शाळेत जर चालू येत असताना जर दहा मुलासाठी जर दोन शिक्षक आहेत ते पण टायमावर येणार तर अ, मुलांना कसं शिक्षण व व कसा मुलांचा विकास होईल ह्यावर थोडं शासनाने थोडा विचारपूर्वक विचार करावा.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बागा वस्ती नेकनूर या शाळेचा मुख्याध्यापक आहे. मी शालेय पोषण आहारच्या ऑडिटसाठी आज तसे बीडला बी ओ ऑफिसमध्ये गेलो होतो. स- मॅडमला सहकारी आमचे मॅडम पठाण यांना सूचना काढून त्यांची स्वाक्षरी घेतली होती, पूर्वसूचना काल दिली होती. मी गेल्यानंतर इथं ग्रामपंचायतचे मेंबर सरपंच आले, त्यांना असं दिसून आलं की इथं शाळा बंद आहे. कोणाकोण तरी फोन घेऊन मी मला फोन केला, मी बिडून आलोच होतो, लगेच मी इकडं आलो शाळेत. इथं मॅडम नव्हत्या आणि.